ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात आपलं स्वागत. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये शेती करत असताना शेतकरी बांधवांना बदलत्या हवामानाचा फटका बसतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये बागायतदारांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये द्राक्ष बागायतदार हे मोठ्या प्रमाणात आहेत. हवामान बदलाचा परिणाम दिवसेंदिवस वाढता आहे. दरवर्षी अवकाळी पाऊस पडत आहे आणि याचा फटका द्राक्ष बागायतदारांना बसतोय. द्राक्ष बागांची लागवड करताना आपल्याला हवामान बदलानुसार लागवड करणं काळाची गरज बनली आहे आणि उत्पादित झालेली द्राक्ष देशाविदेशात पाठवताना निर्यातीसाठी काय संधी आहेत हे सुद्धा तपासून पाहणं आवश्यक आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमात आपण जो विषय निवडला आहे तो आहे बदलत्या हवामानानुसार द्राक्ष शेती आणि विपणन. या कार्यक्रमामध्ये आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आहेत श्री महादेवजी वाघ सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
खरं तर आत्ता आपण ज्या द्राक्ष बागेत आहोत ती बाग आहे पिंपळवंडी या गावामध्ये. हे गाव येतं तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आणि या गावचे प्रगतशील द्राक्ष बागायतदार वाघ सर आज आपल्यासोबत कार्यक्रमात आहेत. कार्यक्रमात ते आपल्याला माहिती देणार आहेत. त्यांच्या या द्राक्ष बाग क्षेत्रातील कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनाने त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार असेल, शिवनेरी भूषण पुरस्कार असेल, हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते देऊन त्यांना सन्मानित केलं आहे. त्याचबरोबर पिंपळवंडी या गावचे ते आदर्श सरपंचसुद्धा आहेत आणि द्राक्ष शेती करत करत ते अनेक सामाजिक उपक्रम या परिसरामध्ये राबवत असतात. आज आपण त्यांच्याकडूनच या विषयाला अनुसरून मार्गदर्शन घेऊयात. सर, आपण चर्चेला सुरुवात करू.
ओके.
खरं तर तुम्ही ही द्राक्ष शेती करायला सुरुवात केव्हापासून केली, या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, काय सांगाल?
तशी मी द्राक्ष शेतीची सुरुवात 1986 साली केली. त्यापूर्वी मी भाजीपाला पिकवत होतो. 1900 साधारण 72-73 ते 86पर्यंत आम्ही भरपूर भाजीपाला पिकवला. कोबी, फ्लावर, टोमॅटो इतर पिकं. परंतु त्याच्यामध्ये तेजीमंदी जास्त असल्यामुळं निश्चित स्वरूपाचं उत्पन्न काय मिळेना, म्हणून आम्ही मग काय पीक करावं असं शोध करता करता द्राक्ष पीक आम्हाला योग्य वाटलं आणि 1986ला आम्ही तासे गणेश ही थॉम्सन सीडलेसमधली व्हरायटी आहे, तिची लागवड मी 1986ला केली. त्याचे निकाल आम्हाला फार म्हणजे चांगले वाटले द्राक्षाचे.
आणि मग आम्ही त्याच्यानंतर परत थोडी थोडी द्राक्ष वाढवत गेलो. दरवर्षी एकर 1.5 एकर अशी वाढवत वाढवत आम्ही ती 5-6 एकरपर्यंत नेली आणि माझी शेती त्यावेळेला तेवढीच होती 5-6 एकरची. परंतु त्यावेळेला चांगलं उत्पन्न घेतल्यामुळं मग त्याची अनेक शेतकऱ्यांनी त्याची दखल घेतली आणि मग अनेक शेतकरी शेतीला व्हिजिट करायचे आणि मग आम्ही आमचा बराचसा ग्रुप तयार केला तरुण शेतकऱ्यांचा आणि बऱ्यापैकी आम्ही पिंपळवंडी गावामध्ये द्राक्षाची लागवड त्यावेळेला केली.
द्राक्ष बागा उभा करणे अवघड गोष्ट आहे. आपल्याला सुरुवातीला अनेक अडचणी आल्या असतील. या अडचणींवर तुम्ही मात कशी केली?
अडचणी भरपूर होत्या, कारण पीक हे नवीन होतं आणि हे द्राक्ष हे पीक फार अभ्यासू आणि संशोधक असं पीक आहे, त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. परंतु आता सध्या जे काय लहरी हवामान आहे असं त्या काळात नव्हतं. 80च्या 90च्या दशकामध्ये ऑक्टोबर छाटणी केली की पाऊस अगदी जूनपर्यंत पडत नव्हता, त्याच्यामुळं तितके धक्के त्या काळात बसले नाही आम्हाला. निश्चित स्वरूपाचं उत्पन्न त्यावेळेला नक्कीच मिळायचं. द्राक्षामध्ये त्याला औषधं स्प्रेइंग वगैरे फार लागतं त्याला आणि त्या काळामध्ये आस्पी बोलू म्हणजे पाठीवरचा 10 लिटर पंप घेऊन औषध मारायचं पाठीवर घेऊन, तेवढाच पंप उपलब्ध होता, बाकी कुठलीही सुविधा नव्हती. ट्रॅक्टरवर स्प्रेइंग वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळं त्या क्षेत्र वाढवायला सुद्धा मर्यादा पडत होत्या. परंतु रात्रंदिवस कष्ट घेऊन शेतकऱ्यांनी ते नक्कीच शेवटाला नेलं त्या काळामध्ये.
कालरूप शेतीमध्ये तंत्रज्ञानाने खूप बदल केलेले आहेत. द्राक्ष शेतीमध्ये सुद्धा तंत्रज्ञानामध्ये बदल झालेला आहे. तुम्ही या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा केला आहे?
अगदी सुरुवातीच्या काळामध्ये पाठीवर पंप घेऊन औषध मारावं लागायचं तो काळ, त्यानंतर त्याच्यानंतर हळूहळू STP pump आले, नंतर ब्लोअर पंप आले, त्याच्यानंतर अगदी ESS pump आले अमेरिकन. ही जी काही प्रगती द्राक्षामध्ये होत गेली त्याच्यामुळं द्राक्ष क्षेत्र हे वाढवणं शेतकऱ्याला शक्य झालं. परंतु ते सुद्धा जे भांडवली शेतकरी आहे, ज्यांच्याकडे भांडवल आहे तेच या गोष्टी विकत घेऊ शकत होते. ट्रॅक्टरचा ब्लोअर घ्यायचा म्हणजे ट्रॅक्टर विकत घेणं आलं, ब्लोअर विकत घेणं आलं, STP pump घ्यायचा असेल तर त्याच्याबरोबर ते इलेक्ट्रिक कनेक्शन आलं, त्याचा तो सेट आला. या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू आत्मसात करत गेलो आणि आता आमच्याकडे ESS माझ्याकडे गेले 10-12 वर्षापासून ESS pump आहे, अमेरिकन इलेक्ट्रो स्टॅटिक पंप आहे. ही प्रगती हळूहळू टप्प्याटप्प्याने होत गेली. शेतीमध्ये यांत्रिकरण केल्यामुळे साहेब एवढा उपयोग झाला आम्हाला की आम्ही कमी लेबरमध्ये आम्ही एकरेज वाढू शकलो. कारण पूर्वी सगळा घड एक 5 ते 6 वेळेला छाटणीच्या नंतर फ्लावरिंगच्या पासून तर अगदी शेवटी पाणी उतरतपर्यंत, साखर उतरपर्यंत 5 ते 6 वेळा डीप करावा लागायचा प्रत्येक घड. तो आता आम्हाला डीप हा विषय आम्ही विसरून गेलो, डायरेक्ट मशीनने आम्ही त्याचं डीप घेतो आणि त्यामुळे एवढं मोठं क्षेत्र मी आज 100-125 एकर करू शकतो. तर केवळ हे यांत्रिकरणाचं आणि या तंत्रज्ञानाचं यश आहे असं मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे नक्कीच. आणि शेतकऱ्यांनी मी आवाहन करेल की ह्या गोष्टी आपण आपापल्या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांनी मिळून जरी ESS pump घेतले, 1-2 शेतकरी मिळून जरी ब्लोअर पंप घेतले तरीसुद्धा या गोष्टी होण्यासारख्या आहेत.
आणि ते निश्चित आपण तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे असं मला वाटतं.
सर, गेल्या काही वर्षांमध्ये हवामान बदल मोठ्या प्रमाणात होतोय आणि याचा थेट परिणाम द्राक्ष बागायतदारांना सहन करावा लागतोय. तर या हवामान बदलानुसार तुम्ही तुमच्या बागेमध्ये नियोजन कशा प्रकारचं केलं आहे?
हवामान बदलतं हे आपण तर सगळ्यांनाच माहिती आहे की आता ग्लोबलच सगळं टेम्परेचर वाढल्यामुळं हवामान बदलते आणि कशाची शाश्वती राहिलेली नाही. आणि द्राक्ष हे पीक अत्यंत नाजूक आहे की त्याला हे फार मोठे बदल सहन होऊ शकत नाही. तरी शेतकरी त्याला तोंड देण्याची तयारी करतो आहे की समजा छाटणीचा मोसम पुढं मागं करता येईल का, थोडीशी आर्ली छाटणी घेता येईल का, लेट करता येईल का, किंवा त्याला आच्छादन आपल्याला प्लॅस्टिकचं वरून करता येईल का, ह्या वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंगीकारतो आहे. आणि या कामी बरंचसं नवनवीन तंत्रज्ञानाचासुद्धा उपयोग होतो आहे आणि बरंचसं या गोष्टी आता आम्ही अंगीकारल्यात. आता माझ्या शेतामध्ये मी एक 5-7 एकरला सुरुवात केलेली वरून आच्छादन प्लॅस्टिकचं करायचं. हळूहळू मी माझ्या संपूर्ण शेतीलाच ते करण्याची तयारी करत आहे. आणि या आता गोष्टी करण्याशिवाय मला वाटतं पर्याय राहिलेला नाही आता, कारण माल जर द्राक्ष तयार झाले आणि पाऊस पडला की लगेच त्याला छोटे छोटे क्रॅक जाणं आणि त्याच्यावर रस बाहेर पडतो आणि मोठं नुकसान शेतकऱ्याला या ठिकाणी सोसावं लागते. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा तो माल व्यवस्थित पोचत नाही आणि ते फार मोठी हानी सोसावी लागते. त्यामुळं आता आपल्याला नवनवीन टेक्नॉलॉजीत गेल्याशिवाय काही पर्याय राहिलेला दिसत नाही मला.
आपल्या भारतातील द्राक्षांना परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे, तर त्यासाठी योग्य जातींची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही द्राक्ष निर्यात करता, तुम्ही कोणत्या जातींची निवड यासाठी केली आहे?
तशा म्हणजे आता पूर्वीपासून थॉम्सन सीडलेस, ताज गणेश वगैरे या व्हरायटी सगळ्या क्लोन 2 वगैरे होत्याच ग्रीनमध्ये, परंतु नंतर एक कलर द्राक्षाचा थोडासा जमाना आला. आणि विशेषतः मला नमूद केलं पाहिजे की हा जो जुन्नर तालुका आहे आमचा, तर ह्या जुन्नर तालुक्यामध्ये कलर द्राक्षाचा अत्यंत चांगली क्वालिटी येते. हे अनेक व्यापाऱ्यांनी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठसुद्धा ते सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचा कलर द्राक्ष लावण्याकडं ओढा आहे. आणि आता बऱ्यापैकी नवनवीन व्हरायट्या येऊ घातल्यात, त्या ह्या ठिकाणी शेतकरी आता अवलंबतात. त्याच्यामध्ये विशेषतः रेड ग्लोब असेल, तुमची क्रिम्सन असेल, फ्लेम सीडलेस असेल, या किंवा तुमच्या आता नवीनच आलेली आरा 36 आहे, 34 येते, ह्या ज्या नवनवीन व्हरायटी आहे आणि ह्या आता लोकांचा ओढा तिकडं आहे. कारण त्याचं असं झालं आहे की ही जी काळी जम्बो सीडलेस जी व्हरायटी आहे, नाना पर्पल जी व्हरायटी आहे, ह्या व्हरायट्या खायला वगैरे फार चांगल्या आहेत, परंतु त्याच्यामध्ये फ्रूट बड डिफरन्सिएशन फार कमी होतं. ते एक शेतकऱ्याला टेन्शन आहे आणि थोड्याशा पावसाने सुद्धा किंवा धुक्याने सुद्धा त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे शेतकरी आता या बाकी व्हरायटीकडं वळू पाहत आहेत आणि चालू वर्षीच तिकडं बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा तोडून जुन्या आता नवीन लागवडी त्या ठिकाणी रूटस्टॉकच्या चालू केलेल्या आहेत.
आमची माती आमची
बऱ्याच वेळा असं होतं की द्राक्ष निर्यातीच्या वेळेस ती नाकारली जाते कारण त्याच्यावर रेसिड्यू आढळतो. तर रेसिड्युअल फ्री द्राक्ष निर्मितीसाठी, उत्पादनासाठी तुम्ही कशा प्रकारची पावलं उचलली आहेत?
रेसिड्युअल फ्री द्राक्ष निर्मितीसाठी अगदी सुरुवातीपासून काळजी घ्यावी लागते. म्हणजे नुसती गोडी छाटणीच नाही ऑक्टोबरची, तर एप्रिल छाटणीमध्ये सुद्धा कुठले औषधं मारावे, त्याचा PHI किती आहे, काय आहे, इतक्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अभ्यास करूनच ते सगळं द्राक्षाचं शेड्यूल फॉलो करावं लागते. त्यासाठी आमचं कृषी विकास केंद्र नारायणगाव आहे, तर अनिल तात्या मेहर त्याचे जे प्रमुख आहेत ते कार्यक्रम आयोजित करतात, शास्त्रज्ञांना बोलावतात. डॉक्टर सोमकोर आहे, डॉक्टर सावंत आहेत, असे वेगवेगळे त्याच्यामधले तज्ज्ञ आहेत, कीटरोग तज्ज्ञ आहे, रोगतज्ज्ञ आहेत. ते कसं हे फॉलो केलं पाहिजे रेसिड्यू फ्री द्राक्ष पिकवण्यासाठी, तर त्या वेगवेगळे परिसंवाद होतात, त्याच्यामधून शेतकऱ्यांची जागृती होते आणि त्या पद्धतीचेच शेड्यूल फॉलो केले जातं औषधासाठी, रोगासाठी, आणि ते इतकं स्ट्रिक्टली फॉलो केलं जातं. कारण जगाच्या बाजारात आत्ता तुम्ही रेसिड्यू फ्री तर सर्टिफिकेशन असल्याशिवाय तुमच्या द्राक्षाला एंट्रीच नाही. त्याच्यामुळे ते स्ट्रिक्टली आपल्याला फॉलो केलं पाहिजे आणि आमचे जुन्नरचे शेतकरी त्याच्यामध्ये चांगल्यापैकी तयार झालेले आहेत.
आपली द्राक्ष ही देशाविदेशामध्ये निर्यात होत आहे, तर यासाठी ज्या बाजारपेठांमध्ये संधी आहेत त्या कशा प्रकारच्या आहेत, तुमच्या अनुभवानुसार तुम्ही काय सांगाल?
संधी चांगल्या उपलब्ध आहेत, कारण आपण पाहतो चिली आहे, दक्षिण आफ्रिका आहे, अनेक देश याच्यामध्ये आता पिकवायला आपल्या स्पर्धेमध्ये आहेत. त्यांना आपल्याला तोंड देऊन पुढं चालायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आपली द्राक्षाची क्वालिटी, त्यातली शुगर, सगळ्याच गोष्टी आपल्याला इतक्या तंतोतंत ठेवल्या पाहिजेत की आपल्या द्राक्षाला कुठंच कमीपणा नाही आला पाहिजे. तर त्या पद्धतीनं आपण युरोपसारखं मार्केट आहे, त्या ठिकाणी तुमचा माल किती जरी गेला तरी त्या ठिकाणी बाजारभाव आपल्याला हमीचे बाजारभाव मिळतात. नंतर आता चायनाचं फार मोठं मार्केट आहे, हाँगकाँग आहे, मलेशिया आहे, अनेक पद्धतीचे द्राक्षासाठी आता बाजारपेठा खुल्या झालेल्या आहेत. तर त्या ठिकाणी या बाजारपेठेचा लाभ आपण शेतकरी जास्तीत जास्त पद्धतीनं उचलला पाहिजे. त्यासाठी कोल्ड स्टोअरची फार अत्यंत गरज आहे, कारण माल प्री कुलिंग करून पाठवला पाहिजे, व्यवस्थित ग्रेडिंग झालं पाहिजे, त्याचं व्यवस्थित पॅकिंग झालं पाहिजे, लेबलिंग झालं पाहिजे. सगळ्याच गोष्टी पूर्ण करूनच ज्या वेळेला माल तुमचा बाजारामध्ये योग्य पद्धतीनं पोहोचेल तर त्यावेळेला निश्चितच शेतकऱ्याचं हित त्याच्यामध्ये दडलेलं आहे असं मला वाटतं. त्या ठिकाणी
तर निर्यातक्षम द्राक्ष उत्पादित करण्यासाठी तुम्ही त्याचं जे सॅम्पलिंग आहे किंवा प्रतवारी ज्याला आपण म्हणतो आणि पॅकेजिंग जे आहे ते कशा प्रकारे करता?
आम्ही म्हणजे आता स्वतःचं माझं कोल्ड स्टोअर आम्ही उभारला आहे. त्या कोल्ड स्टोअरमध्ये पहिला सकाळी हार्वेस्टिंग करून माल पॅक हाऊसला जातो, ग्रेडिंग करूनच माल आम्ही हार्वेस्टिंग करतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचं व्यवस्थित परत त्याचा ग्रेडिंग होऊन परत माल त्या ठिकाणी थिनिंग होतो, स्वच्छ केला जातो माल सगळा व्यवस्थित. त्याच्यानंतर तो ज्या पद्धतीचे पॅकिंग असेल, पाउचेस भरायचे आहेत का पनेट भरायचे आहेत का 8 किलो भरायचे आहेत, 4 किलो भरायचे आहेत, 5 किलो, त्या पद्धतीचं ग्रेडिंग करून त्याचं पॅकिंग केलं जातं व्यवस्थित, त्याचं लेबलिंग वगैरे करून त्याचे पॅलेट्स वगैरे तयार करून माल प्री कुलिंगला पाठवला जातो. प्री कुलिंग करून माल नंतर कोल्ड स्टोअरला साठवला जातो. त्याच्यानंतर त्याचं कंटेनरमध्ये लोडिंग केलं जातं आणि तो माल परदेशामध्ये जातो.
सर, आता आपण सांगितलं पॅकेजिंग आणि त्याचं प्रतवारी झाल्यानंतर, द्राक्षांची प्रतवारी झाल्यानंतर कोल्ड स्टोरेजमध्ये तुम्ही त्याची साठवणूक करता. यासाठी आपण कोल्ड स्टोरेज उभारलं आहे. तर हे कोल्ड स्टोरेज उभारताना आपण कोणत्या कंपनीची स्थापना केली आहे का, याविषयी आपण काय सांगाल?
आम्ही यासाठी आमच्या कुटुंबियाने हस्ताई ॲग्रो प्रोड्युसर कंपनी स्थापन केली. आधी काही आमचे जवळचे अनुभवी मित्र त्याच्यामध्ये आम्ही अटॅच करून घेतले शेतकरी, आणि ते साधारण 5.5 कोटी रुपये त्याचं बजेट होतं कोल्ड स्टोअरचं. ते हळूहळू 6.5 कोटीपर्यंत गेलं आणि ते आम्ही ते अशा पद्धतीने ते उभं केलं. आणि ते उभं केल्यानंतर आम्हाला बराचसा एक मानसिक आधार निर्माण झाला की पावसाळी वातावरण तयार झालं, माल तयार झाला आहे, परंतु काय करायचं, पॅकिंग तर एवढं आपण एका दिवशी करू शकत नाही, तर कमीत कमी आम्ही तो माल हार्वेस्ट करून त्याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. ही फार आमच्या दृष्टीने जमेची बाजू त्या ठिकाणी तयार झाली. आणि कोल्ड स्टोअरमध्ये ज्यावेळेला आम्ही माल हार्वेस्ट करून येतो त्यावेळेला सगळ्याच प्रक्रिया पुढच्या ज्या आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये पार पाडल्या जातात. आमचे जवळचे मित्र, आसपासचे शेतकरी ज्यांना गरज आहे असे ती लोकं येऊन या ठिकाणी आमच्याकडे माल हार्वेस्ट करून आणणे, त्या ठिकाणी पॅकिंग करणं, परदेशात पाठवणं, इथपर्यंत आम्ही त्यांनासुद्धा मदत करतो. आमचं असं मत नाही की आम्हाला माल विकत द्या. आम्ही सांगतो शेतकऱ्यांना, तुम्ही तुमचा माल आणा, आम्ही तुम्हाला पॅक करून देतो, कंटेनर लोड करून देतो, तुम्ही तुमच्या नावावर परदेशामध्ये माल पाठवू शकता. इथपर्यंत आम्ही मानसिक म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं आहे सगळ्या गोष्टीचं.
आमची माती आमची माणसं.
सर, आपल्या या द्राक्षबागा पिंपळवंडी परिसरात आहेत आणि या परिसरात सक्रियपणे कार्यरत असणारी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव ही संस्था अतिशय महत्त्वाची ठरते आहे, शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करत आहे. तुम्हाला या द्राक्ष उत्पादनामध्ये KVK नारायणगावचं मार्गदर्शन कशा प्रकारचं लाभलं आहे?
मला आवर्जून नमूद केलं पाहिजे की द्राक्ष हे पीक ज्यावेळेला आम्ही द्राक्ष लावले 1986ला, त्या काळामध्ये हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच शेतकऱ्यांकडे द्राक्ष होते जुन्नर तालुक्यामध्ये. त्याच्यामुळे त्या संबंधीची काही अडीअडचणी आम्हाला काहीच माहीत नव्हत्या. पुस्तकं वाचून सुद्धा त्यातलं लगेच आकलन होईल अशी पद्धत नव्हती. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी एकत्र येऊन आता KVKचे जे काय कृषी विकास केंद्र नारायणगावचे जे अध्यक्ष आहेत अनिल तात्या मेहर, त्यांच्याकडे आम्ही गेलो की तात्या आम्हाला ह्या ठिकाणी याची माहिती द्या. तात्याने आम्हाला बसून घेतलं आणि म्हटले तुम्ही मी सांगाल तर आठवड्यातनं एक दिवस तुम्ही माझ्याकडे यायचं संध्याकाळी आणि मी तुम्हाला सगळ्या माहिती देईल. तिथून पुढं आम्हाला लेक्चर तात्यांनी चालू केले आठवड्यातनं एक दिवस संध्याकाळी, आणि आम्हाला पूर्ण माहिती अगदी बागेसुद्धा नेणार, हे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, प्रत्यक्ष त्याने आम्हाला सगळ्या गोष्टी ज्ञात करून दिल्या. म्हणजे नुसतं मार्गदर्शन तात्याने केलं नाही आम्हाला, तर अगदी वेगवेगळे शास्त्रज्ञ बोलवायचे.
महाराष्ट्र लेवलच्या असतील, राष्ट्रीय लेवलच्या असतील, NCRच्या असतील, आणि त्यांच्यासमोर आमचे वेळोवेळी परिसंवाद आयोजित केले, लेक्चर आयोजित केले. त्याच्यानंतर प्रत्यक्ष द्राक्ष शेतीला व्हिजिट करणं, त्या ठिकाणी भेटी देणं, त्याच्या ठिकाणचे काय दोष असतील ते पाहणं, त्याच्यावर मार्ग शोधणं. एवढंच नाही तर काही लोकांना आम्हाला आर्थिक अडचणी भेडसावायला लागल्या तर तात्याने काही बँकांनासुद्धा आमच्याशी अटॅच करून दिलं, काही यांना फायनान्स तुम्ही या ठिकाणी घ्या आणि याच्यावरच्या अडचणी दूर करा. म्हणजे सगळ्याच दृष्टीनं आम्हाला या ठिकाणी फार मोठं सहकार्य कृषी विकास केंद्राची निर्मिती नंतर झाली, परंतु ती निर्मिती झाल्यानंतर कामाचा व्याप फार वाढला आणि मग त्यानिमित्ताने जे काही वेळोवेळी वेगवेगळे शास्त्रज्ञ यायचे त्यांचा लाभ आम्हा मंडळींना फार मोठ्या प्रमाणावर झाला. आणि काही शासकीय ज्या योजना असतील, अनुदान असतील, त्या पद्धतीनं तात्यांनी सगळ्यांनाच आम्हाला अटॅच करून दिलं. आणि आज जुन्नर तालुक्यामध्ये जे काही साधारण 3-3.5 हजार एकर द्राक्ष आहेत तर त्याचे खरोखर पायोनियर हे अनिल तात्या मेहर हेच आहे, आम्ही मोठ्या मनाने कबूल करतो. कारण जर त्यावेळेला आम्हाला सांगितलं नसतं, योग्य वेळेला मार्गदर्शन केलं नसतं तर हे एवढे आम्ही झेप घेऊ शकत नव्हतो, हे आम्हाला निश्चित या ठिकाणी सांगताना मनोमन आनंद वाटतोय.
सर, तुमच्या याच कार्याची दखल घेऊन शासन दरबारी याची नोंद झाली आणि तुम्हाला शासनाचे विविध पुरस्कार मिळाले आहेत. या पुरस्कारांविषयी आणि त्याच्या आठवणींविषयी तुम्ही काय सांगाल?
मला 1992 साली कृषीभूषण हा पुरस्कार त्यावेळेला मिळाला पहिल्यांदा. तर तो विथ मिसेस मी आम्ही गेलो तिथं, तर माझ्यासारखे अनेक असे प्रगतशील शेतकरी त्यावेळेला पुण्याला आले होते. आम्हाला अत्यंत आनंद झाला, आमचा ओळख परिचय वाढला, कोण काय करतो, कोण काय करतो, कोणाची फुलशेती आहे, कोणाचा भाजीपाला आहे, कोणाच्या ऊस केळी आहे, कोणाचे द्राक्षे आहेत, असे वेगवेगळे शेतकरी आम्ही त्यानिमित्ताने जोडलो गेलो आणि त्या ठिकाणी आमच्या ज्ञानात फार मोठी भर पडली. त्याच्यानंतर मला शिवनेर भूषण हा पुरस्कार इथं तालुक्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्राप्त झाला. मग नंतर असे छोटे छोटे पुरस्कार असे मिळत राहिले आणि आमची उमेद वाढत चालली आणि शेतकऱ्यांचा ग्रुप असा वाढत चालला की हे सुद्धा क्षेत्र जर आपण चांगलं काम केलं तर शासन दरबारी आपली नोंद घेतली जाते. हे फार मोठं कौतुक त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटलं.
आपण कार्यक्रमात खरं तर अतिशय उपयुक्त माहिती देत आहात, पण कार्यक्रमाची वेळ पाहता आपल्याला चर्चा थांबवावी लागते. तत्पूर्वी तुम्ही शेतकरी बांधवांना, भगिनींना, द्राक्ष बागायतदारांना संदेश काय द्याल?
सद्य परिस्थितीमध्ये द्राक्ष पीक हे मोठं आव्हान झालं आहे, कारण हवामान फार वेगवेगळ्या पद्धतीनं सारखं बदलते. त्यामुळं आपण बदलत्या हवामानानुसार आपण शेतीच्या या सगळ्या गोष्टींना तोंड देत गेलं पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. मग काय केलं पाहिजे तर आपण आता पाऊस, ऊन, वारा, धुकं सहन करतील अशा व्हरायटी येऊ पाहत आहेत किंवा आलेल्या आहेत, तर आपण त्यांचा अवलंब केला पाहिजे. किंवा आता कलर द्राक्षाचं डिमांड आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये फार वाढलेलं आहे. आपण त्या व्हरायटी या ठिकाणी घेतल्या पाहिजेत. विशेषतः मी सांगेल की आरा व्हरायटी आलेली आहे किंवा तुमच्या आता रेड ग्लोबसारखी व्हरायटी आहे, क्रिम्सनसारखी व्हरायटी आहे, की ह्या व्हरायटी पावसाला, मोठ्या पावसाला तोंड देणाऱ्या व्हरायटी आहे. तर शेतकऱ्यांनी जर त्याचा अवलंब जर केला तर निश्चित एवढे मोठे जे धक्के बसतात ते आपल्याला बसणार नाही आणि आपण द्राक्ष बागेतसुद्धा किफायतशीर करू शकतो असं या ठिकाणी मला वाटतं. तर या गोष्टी आपण अवलंबल्या पाहिजे. आणि hard work, hard work, hard work, भरपूर परिश्रम जर आपण घेतले तर मला वाटतं जीवनामध्ये काय कमी पडेल असं काही नाही. निसर्ग कितीही जरी आपल्यावर त्याने मात करायचा प्रयत्न केला तर आपण समजा द्राक्ष शेती जर आपल्यावरून प्लॅस्टिक आच्छादन आपण केलं, PVC आच्छादन, तर आपण या गोष्टींना तोंड देऊ शकतो, पावसाला तोंड देऊ शकतो, गारा वाराला तोंड देऊ शकतो. तर या गोष्टी नवनवीन आपण केल्या पाहिजे. त्यासाठी आपण आपली मानसिक तयारी केली पाहिजे आणि आपण त्याला तोंड देऊन पुढे गेलं पाहिजे. रडत बसून काही उपयोग नाही आपल्याला. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
बरोबर. एकूणच आपल्या लक्षात आलं असेल शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला द्राक्षबागांची लागवड करायची असेल तर वातावरणात होणाऱ्या बदलांचा आपल्याला स्वीकार करायला पाहिजे आणि त्यानुसार द्राक्षबागा लागवडीचं नियोजन आपण करायला पाहिजे. प्रत्येक शेतकरी बांधवांना, द्राक्ष बागायतदारांना वाटतं आपली द्राक्ष निर्यात व्हावी. या निर्यातक्षम द्राक्षाच्या उत्पादनासाठी आपल्याला द्राक्षांच्या ज्या जाती निवडायला पाहिजेत त्या आधुनिक जातींची निवड आपण करायला पाहिजे आणि येणाऱ्या संकटांना ग्राह्य धरून स्वीकार करून आपण द्राक्ष लागवड केली पाहिजे, असा संदेश आपल्याला कार्यक्रमात श्री वाघ सरांनी दिला. सर, आजच्या कार्यक्रमात आपण बदलत्या हवामानानुसार द्राक्ष लागवड आणि विपणन या विषयाला अनुसरून सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना अतिशय उपयुक्त माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.